आईनं काय केलं, आई म्हणे माझ्या पोरगं चालायला लागलं तर तिने आणले चांदीचे चाडं. कायचे चाडं? ते घुंगरं ते टाकलं त्याच्या पायात आणि तो सारा गाव फिरत जाय, छम छम छम. अगोदर चांदीचे चाडं भरे पायामध्ये, नाही का? पायाले चांदीचे चाडं लावून दे. आता त्या आल्या पुचूक पुचूकच्या चपला, पुचूक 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 चपला राहते का नाही त्या? असं लेकरं चालते पुचूक, लेकरं पाहते का आवाज कुठून येत आहे, आणि त्या आवाजाला शोधासाठी सारा गाव फिरते, पुचूक पुचूक आवाज येते. ह्याही तसाच करे, घुंगराचा आवाज कुठून येते, सारे वृंदावन फिरत जाय, लहान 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 गल्ल्या. असं करता करता मोठा व्हायला लागला. लोक म्हणते देवाने चोरी केली. देवाने चोरी नाही केली. चित्त चोरियले नंदाच्या नंदने, नंदाच्या नंदनानं चित्ताची चोरी केली. आपल्याच्या घरी काही कमी नव्हती. देव काही चोरी करत नसते, आनंदात देव सगळी गोष्ट करत असते. विठ्ठल विठ्ठल. देव चोर नाही आहे, महाराज सांगतात, देव चोर नाही आहे, फक्त अहंकाराचा देवानं काय केला, नाश केला. एक बाई आली, जोरसे बोलो करा, हात वरतो, हात वरतो करा, जोरसे बोलो राधे राधे. ऐका, एका गोकुळामध्ये एक बाई आली. आता तुम्ही ऐकलं असेल, कुचरपणाच्या लोकांच्या देव भल्ला खोड्या करे, आहे की नाही? ज्याच्या मनात कूटनीती आहे, कोणाची वेणी कोणाची दाढी, ऐकले ना कथा? हा, मग वेणी बांधली नाही एका, तिच्या बुवाची दाढी बांधली. मग मला प्रश्न पडला, दाढीनं वेणी काऊन बांधली असन बा? पदराले पदर बांधला असता तरी जमलं असतं, पैजाम्याला तिची साडी बांधली असती तरी चाललं असतं, पण वेणीनं दाढी काऊन बांधली? ऐका, माणसाला जर अहंकार आला, काय आला?
अहंकार.
माणसाला अहंकार आला, माणूस असा करते, हा पाहून घेईन तुले, दाढी खाजत खाजत म्हणते. आणि बाईले जर अहंकार आला, बाई अशी करते, लय पाहिलं तर असं. देव म्हणते हेच अहंकाराचं कारण आहे, यालाच दे गाठ बांधून, त्याची दाढी आणि हिची वेणी, दिले गाठ बांधून. सगळे जुटले, मग कापता कापेना, पेटता पेटेना, सुटता सुटेना आणि तुटता तुटेना. आता कसं करा म्हणे, आता काय करतो, ह्या तमाशा घेऊन जा त्याच्या घरी. बाई समोर समोर, ह्या मागं मागं. हा, तसंही माणसं बिचारे मागच आहेत, हे काय बोलू शकतं नाही काय? माणूस गावभर किती काही फिरला, हाव, घरी आल्यावर म्याव, घरी आल्यावर हाव जमत नाही, बिचारा शोषित माणूस आहे तो. विठ्ठल, विठ्ठल. अशी एक बाई होती, यशोदा म्हणत आहे तया पोरगा चोर आहे. यशोदाला म्हणत आहे लोक तया पोरगा चोर आहे. यशोदा काही ऐके नाही. यशोदा म्हणते बापा लय पाहिले त्यासारखे, माया पोरगा चोर आहे का? माया पोराला नाव बोट ठेवता, ये बरं तू माझ्या घरी. यशोदा काही ऐके नाही. एका बाईनं ठरवलं का आता हिला रंगे हात याचा पोरगा दाखवायचा. बाईनं मस्त दया दुधाचा माठवर लटकला, बाजीच्या खाली लपून राहिली, दिवा कमी करून टाकला आणि सगळ्याला बोलावलं, माझ्या घरी माठ आहे रे दया दुधाचा. संध्याकाळी देव तिच्या घरी आले. कुठं आले? कुठं आले? झोपल्या काय तुम्ही? कुठं आले? घरी. घरी देव आले. देवाने पाहिलं वरतं माठ, सगळे सवंगड्याला घेऊन आले.
एकावर एक चढले आणि धरला माठ. जसा माठ धरला, ही बाई बाजीच्या खाली लपलीच होती, हिनं दिवा वाढवला. जसा प्रकाश झाला, खालचे पळून गेले, हे एकटाच टांगला राहिला. का रे, तुझी माय तर म्हणते का चोरी नाही करत, आता पाय ता मायले दाखवतो म्हणे चोरी करते. त्या तोंडाले सारं लागलं होतं. उतरवला बा त्याला खाली. तुझी माय म्हणते ना चोरी नाही करत, चाल ता मायले नाव सांगतो. देव म्हणते, "ओ मा मांग लागू नको, माये नाव मायापती आहे, मी मायेचा पती आहे. एक चुटकी वाजवली कनी तर सारा संसार 5 मिनिटासाठी जसं तसं होईल. एवढी ताकद मायात आहे, मी मायेचा पती आहे." तरी ती बाई ऐकायला तयार नाही. चाल ता मायले नाव सांगतो आणि चालली कृष्णाले ओढत, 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 ओढत. कृष्णानं अशी माया टाकली, समोरून येऊन राहिला त्या बाईचा बुवा. बुवा समजते? बुवा. समोरून येऊन राहिला त्या बाईचा बुवा. आणि हे चालली इकडून, चाल ता मायले नाव सांगतो. देवानं अशी माया टाकली, स्वतःचा हात सोडून घेतला आणि तिच्या बुवाचा हात तिच्या हातात देऊन दिला. आणि जाय बुवा. चाल ता मायले नाव सांगतो, चाल ता मायले नाव सांगतो. तो म्हणे, आता मग माय खाल्ली, आता कुठं नाव सांगतो? आली यशोदेच्या घरी. अहंकारी लोक मागं नसते पाहत, असा केला ते मागं. अ यशोदा, तेवढ्या इथं उशिरात कृष्ण घरी जेवायला बसून गेले भगवान परमात्मा. अ यशोदा, तू म्हणतो ना तुझा पोरगा चोर नाही, पाय त्याला धरून आणला. यशोदा म्हणते, दम धर, माय पोरगा अंदर जेवून राहिलं, त्याला बोलावतो थांब. आला, असा आला का जसं काही केलंच नाही. क्या आज काय झालं आई? क्या हो गया मैया? हे बाई विचार करते, गड्या, हे जत्रा माया घरी आले, ह्या एकटा वरत, मी याले वरतून खाली उतरवला, याले घेऊन मी आली, ह्या समोर कसा काय? आणि मग ह्या समोर आहे तर मग हातात कोण आहे? मग हातातला मग मागचा पुढे गेला, मग तुम्ही कसे म्यावर तोंडाचे तुस्त घेऊन आली? देव म्हणे, ते बाई म्हणे, असं कसं झालं? मी तर याला घेऊन आली. कृष्ण म्हणे, अय, याच्यानंतर माझ्या नादी लागजो नको, मी मोठा हुशार आहे. विठ्ठल, विठ्ठल.